तर CET विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. CET सेलकडून एक बातमी आली आहे. ती बातमी काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर ती आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करून घ्या. तर MHTCET 2025 शैक्षणिक वर्ष 2025-26साठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष तर 2025 प्रवेश परीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज नोंदणी अर्ज खालील नमूद वेळापत्रकाप्रमाणे सादर करावयाचे आहेत. तर संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि निश्चिती करणे तर दिनांक 30 ते 15 फेब्रुवारीपर्यंत आहे. 15 फेब्रुवारीच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन CETचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तुम्ही जर नाही भरला तर दिनांक 16 ते 22पर्यंत तुम्ही भरू शकता, पण तुम्हाला ॲडिशनल फी लागणार आहे 500 रुपये. तर ही बातमी होती की तुम्ही CETचा फॉर्म अजून भरलेला नसेल तर भरून घ्या. 15 फेब्रुवारीपर्यंत भरून घ्या. 15 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ॲडिशनल फी लागणार नाही आहे. तिथून पुढे तुम्ही फॉर्म भरल्यास 500 रुपये ॲडिशनल फी द्यावा लागणार आहे. तर अशी होती ही बातमी. तर इंग्लिशमध्ये पाहू शकता, MHTCET 2025 online registration 13 December to 15 February and online registration late fee ₹500 16 February to 22 February. 22 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.